उसके ऊपर क्या है?
उसके ऊपर से जो है।
खूप जास्त बर्फ आहे. तर नमस्कार मित्रांनो, उत्तराखंडमध्ये आज चौथा दिवस आहे. हे बघा, कॅम्पच्या बाहेर पूर्ण बर्फ पडलेला आहे. बर्फच बर्फ झालाय. रात्री थोडं थोडं पडत होता. हे बघा, फर्स्ट टाइम स्नो उत्तराखंडमध्ये.
हम्म, वाव.
मस्त आहे ना?
वाव.
छान आहे ना? <laughs> बर्फच बर्फ.
रात्री काहीच नव्हतं.
हा, काहीच नव्हतं ना. मस्त झालं एकदम. <laughs>
पायांवर पाय ठेवून
हो, बर्फच बर्फ.
गेली.
हा ना, आता काय जाऊ चल पटापटा, मग काय ऑप्शन नाही आता. गाडीत गेला का एसी लावून देईल गरम मी. मस्त दिसतं ना? खूप जास्त बर्फ आहे. चाललो आता आम्ही औलीच्या रोडने. इकडे सर्व कॅम्प आहे असे. ऑफलाईन स्वस्त पडेल, ऑनलाईन जास्त महाग पडते. पण एवढी खास क्वालिटी नाही राहते त्या कॅम्पची. चार्जिंगचा वगैरे इश्यू राहतो. तर गाड्या थांबल्या इकडे अजून. स्लिप होतोय.
रोड बहुत स्लिपरी है, रोड बहुत स्लिपरी है.
आगे क्यों रुके है गाड़ी सब?
जाम.
जाम है. ये.
बरं, तो उडवते वरती वरती उडवते.
हा. तर मित्रांनो, आम्हाला टोटल सहा ते सात तास लागले. ट्रॅफिक, रोड खराब होता, काही ठिकाणी रोडचं काम चालू, त्याच्यामुळे खूप जास्त टाइम लागून गेला. आता आम्ही पोहोचलो इकडे जोशीमठचा आर्मी एरिया, तिथं आमचं हे रिसॉर्ट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा किती भारी दिसतंय, मस्त आहे एकदम. खाली इकडे रिसॉर्ट आहे ते. आता चाललोय चेक इन करायला वगैरे.
हे बघा, अशी क्यूटशी रूम आहे एकदम मस्त डिलॅक्समध्ये, मस्त आहे ना एकदम. मध्ये रूम दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा रूम पडलाय आम्हाला फोर्टीन थाउजंडला. टी व्ही पण आहे, ए सी आहे, मोड आहे त्याच्यामध्ये हीट वगैरे. वॉशरूम दाखवतो. हे वॉशरूम आहे, क्लीन आहे एकदम, व्यवस्थित आहे एकदम. शॉवर एरिया.
लाइक जो कण कण में समाया है, सृष्टि सृष्टि इस कण कण में समाया है।
रेस्टॉरंट असं आहे त्यांचं,
सो
लाईव्ह म्युझिक चालू आहे.
तू ही रे, तू ही रे.
चिकन टिक्का ऑर्डर केलं आहे. कसं आहे, छान आहे.
हम्म.
मी इकडे चिकन टिक्का ऑर्डर केलं आहे, नान वगैरे, राईस. हे रेस्टॉरंट आहे, मस्त आहे एकदम रेस्टॉरंट. कसं आहे टेस्ट, छान आहे. तर मित्रांनो, उत्तराखंडमध्ये आज आमचा पाचवा दिवस आहे. तर आता आम्ही आहे जोशीमठच्या इथे. तर आता काल रात्री चेकिंग केलं, तुम्ही बघितलंच. आता चाललो आम्ही ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर स्टार्टिंग सँडविच आणि वडापाव करतोय. वडा आहे म्हणजे बटाट्याची भाजी, बाकी ऑर्डर केलं आहे आम्ही. माउंटन बघा किती सुंदर दिसतं एकदम मस्त. औलीला चाललो होतो आम्ही, इथून दहा एक किलोमीटर असेल बेस कॅम्प. वरती स्नो पण भेटेल. तर मित्रांनो, गाडी वरती आली नाही आमची, तिला चेन नव्हती म्हणून. आणि खूप कमी गाड्या नाही चेन लावलेलं आहे, एक दोन पर्सेंट. बर्फ इकडे रस्त्यावर, त्याच्यामुळे ना गाड्या चालती नाही. आता पायी पायी चाललोय, दोन किलोमीटर, दोन तीन किलोमीटर पायी पायी जायचे. बोबडी वळायला लागली थंडीमुळे. पुढे गेलो नंतर तर खूप सारी ट्रॅफिक होती, दोन अडीच तास आम्ही फसलो होतो. अजून दोन तास लागणार होते आणि आमच्या वरती स्टे नव्हता, आम्ही खाली बुकिंग केलेली होती. अजून वरती पोहोचायला पण किती टाइम होईल ते माहीत नव्हतं. रिटर्न यायला रात्र झाली तर अजून प्रॉब्लेम होईल. मग आम्ही रिटर्न निघून आलो, म्हटलं बघूया उद्या जाऊ, नाही तर डायरेक्ट स्टे वरती करू. तर मित्रांनो, आलोय मंदिरामध्ये. मंदिर आहे असं खाली जायचं आहे इथून. नरसिंहाचं मंदिर आहे, नरसिंह भगवान म्हणजे तो विष्णूचा अवतार आहे, त्यांचंच मंदिर आहे. हे बघा, असं मंदिर आहे मोठं खूप. तर माहिती दिली आहे, श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर बद्रीनाथ धाम का प्रथम दर्शन. मंदिराची श्री अशी आहे की भक्त प्रल्हाद होता तेव्हा त्यांनी विष्णूची उपासना केली होती, प्रार्थना, तेव्हा विष्णूंनी नरसिंह नरसिंहाचं रूप धारण केलं होतं इथे.
आणि अजून दुसरी पण मान्यता आहे, अं, जी मूर्ती नरसिंहाची, तर अं, तिचा हात जेव्हा तुटेल तेव्हा बद्रीनाथ आणि केदारनाथ धाम अं, अं, लुप्त होऊन जातील, अशी मान्यता आहे इथे. आणि हे नवीन बांधलंय मंदिर, आधी आधी छोटं होतं.
मग आपण भविष्यात कधीच बद्रीनाथचं दर्शन नाही करू शकणार ना.
काय ते असं म्हणते, अजून टाइम आहे खूप त्याला, का कलयुगच्या एंडिंगला असं.
ऐसी डूबी बन गया एक ही रूह, बन गया एक ही रूह.
रात्रीची पार्टी चालू आहे इथे.
प्रेम की माला जपते जपते.
तर आता जेवण करतोय आम्ही. पालक पनीर आहे, पनीरची अजून भाजी आहे, दाल तडका, पापड, स्टार्टरमध्ये राईस वगैरे पापड घेतलेला आहे. तर मस्त जेवण करतो आता आम्ही. तर मित्रांनो, आज सहावा दिवस उत्तराखंडमध्ये. तर आता आम्ही निघालोय परत औलीला. आता दुसरी गाडी करणार आहे आम्ही. काल जिथे आलो तेच परत येऊन थांबलोय, गाडी भेटत नाहीये. तोच सीन आहे परत. बघू आता, वरती पण ट्रॅफिक जाम आहे, दोन दोन तास लागते जायला. गाडीचीच वाट बघतो आता. मित्रांनो, फायनल दीड तासाची वेटिंग नंतर आम्हाला जिप्सी भेटली आहे. चार हजार रुपये दिले शेवटी. लोक वाट पाहते डायरेक्ट, गाडी कधी भेटेल, गाडी कधी भेटेल.
हॅलो.
लईच प्रॉब्लेम चालू आहे इकडे. इकडं तिकीट काउंटर आहे रोपवेचं, पर पर्सन पाचशे रुपये. इकडं रोपवे.
उसके ऊपर क्या है?
इसके ऊपर से जो है त्रिशूल रेंज है।
इकडे बघ ना तू आधी.
त्रिशूल है. हाँ हाँ. दत्ता देवी पीक आहे हा तिथे. हाँ
एक तो सौ वाला है, पहले गंडोला है,
गंडोला भेटते ना, वो पॅक था, वो पॅक था.
हाँ हाँ हाँ
फिर हंड्रेड वाला चाहिए लिफ्ट है, फिर उससे ऊपर जाओगे तो एक और है बारह सौ रुपए का
मस्त आहे एकदम.
हाँ हाँ.
गंडोला है, वो भी सीधा टॉप मिल जाता है।
टॉप पे जाता है. हाँ.
शूज वगैरे चेंज केले आणि चाललो आता आम्ही स्केटिंग करण्यासाठी वरती.
ऊपर से।
एवढी काही जास्त इकडे बर्फ नाही आहे, चोपटा व्हॅलीला जास्त होता. त्या दिवशी इकडं पण पडला आणि तिकडं पण पडला होता. आता कमी झालाय बर्फ. राईड छान होती पण. घोडे पण जाते, पण आम्ही पायी पायी चाललोय आणि घोड्यांचा भरोसा नाही, पडून जाते. थंडी खूप आहे. तर मित्रांनो, इकडं काय करण्यासारखं एवढं काही नाही आहे. एक लेक आहे आर्टिफिशियल आणि इकडे स्केटिंग वगैरे होती. वरती एक ट्रेक आहे वरती जाण्यासाठी, पण आता नाही जाता येणार, खूप थंडी त्याच्यामुळे. तर आता चाललोय रिटर्न. बर्फात खेळायला तर काही मजा येऊ नाही राहिली इथे. चाललोय मग आता आम्ही रिटर्न इथून. मग मजा आली काय? <laughs> तर आता वाजले दीड वाजले, आम्ही आलोय आता हयातला. चेकिंग करतोय. हा रूम आहे आमचा, वॉशरूम, टॉवेल वगैरे ठेवलेलं आहे. इकडे असं आहे, इकडे शॉवर एरिया.
टी व्ही रूम, आमची बॅग आली वाटतं. येस, कमी. तर भूक तर लागली, पण खायची इच्छा नव्हती होत. फक्त गुलाबजाम मागवले. मग मस्त हॉट गुलाबजाम खातो आता आणि झोपतो.